पालघर जिल्ह्यातून एक हृदयद्रावक घटना घडली. एका 30 वर्षीय महिलेनं स्वतःच्या नवजात बाळाची हत्या केली. माहिती मिळताच पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतलाय. संबंधित कलमाखाली महिलेविरुद्ध FIR नोंदवून तिला अटक केली. या प्रकरणात कारवाई केली जात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आरोपी महिला पूनम शहा ही पश्चिम बंगालची रहिवासी आहे. प्रसूतीसाठी तिच्या माहेरी लोणीपारामध्ये आली होती. ही महिला आधीच 3 मुलींची आई आहे. चौथ्यांदा मुलगीच जन्माला आल्यामुळे ती मानसिक तणावाखाली होती. याच राग आणि नैराश्यातून तिने शनिवारी रात्री सरकारी रुग्णालयात तिच्या नवजात मुलीची गळा दाबून हत्या केली. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना मुलीचा संशयास्पद मृत्यू दिसला. त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. तपासात प्रकरण संशयास्पद वाटल्यानं डहाणू पोलीस ठाण्याने महिलेला ताब्यात घेतलं. चौकशीनंतर प्रकरणाचा उलगडा झाला. आरोपी पूनम शहा यांच्या विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 103 अंतर्गत FIR दाखल करण्यात आली. निरीक्षक दादासाहेब गुडखुटे यांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. महिलेची मानसिक स्थिती काय होती आणि त्यात आणखी कोणी सहभागी आहे का याची सविस्तर चौकशी केली जात आहे.
चौथे अपत्य जन्मल्यानंतर स्त्री जातीचे असल्या कारणास्तव नैराश्याच्या भावनेतून तिने सदर ठिकाणी नवजात बालिकेचा नाक तोंड दाबून जीवे ठार मारले. सदर घटना उघडकीस आल्यानंतर आम्ही सदरील महिलेला तात्काळ ताब्यात घेतले. डहाणू पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा नोंद करून सदर आरोपीस आम्ही अटक केली असून पुढील तपास हा चालू आहे.